स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे मोठे ठिकाणी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे ZP रिझल्टबाबत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक पत्र या ठिकाणी पाठवण्यात आलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी दिनांक चेक करून घ्या. 5 तारखेला विद्यार्थी मित्रांनो हे पत्र ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र कोणी पाठवलं आहे तर तुम्हाला ठिकाणी पाहायला मिळतं आहे उपसचिव जिल्हा परिषद स्थापना महाराष्ट्र शासन यांच्याकडून मित्रांनो हे प्रसिद्ध हे जे पत्र आहे हे पत्र विद्यार्थी मित्रांनो कोणाला पाठवलं तुम्ही ठिकाणी बघू शकता. प्रति म्हटलेले कोणाला, श्रीमती प्रिया श्रीवास्तव असोसिएट हेड आहेत IBPS कंपनीचे, त्यांना मित्रांनो हे पत्र ठिकाणी पाठवलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ह्या पत्रामध्ये विषय काय, तर विषय खूप महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषद गट क सरसेवा पदभरती 2023 बाबत सूचना. आता सूचना काय दिलेली आहे संपूर्ण माहिती बघायची आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला दरम्यान मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थ्यांसुद्धा कामा नये, सर्वांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करायचे आणि फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मुलं फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे. महोदय, जिल्हा परिषद गट क सरळसेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार दिनांक 26/12/2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झाल्या आहेत. किती मित्रांनो, जवळजवळ किती परीक्षा ठिकाणी होणार होत्या? 30 संवर्गाच्या परीक्षा होणार होत्या. पण किती परीक्षा ठिकाणी समाप्त झाल्या? 25 ठिकाणी मित्रांनो संवर्गाच्या परीक्षा ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण मित्रांनो 25 संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक हा जो संवर्ग आहे हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात मित्रांनो येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचे मित्रांनो निकाल तयार करून घोषित करण्याची कारवाई आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तत्काळ सुरू करावे. म्हणजेच काय मित्रांनो, तर 25 संवर्गाच्या ठिकाणी एक्झाम तुमची झाल्या, यापैकी मित्रांनो एक संवर्ग आहे तो कोणता मित्रांनो, पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग मित्रांनो माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गामध्ये येतो. म्हणजेच तुमच्याकडे किती संवर्ग उरले, फक्त 24 संवर्ग उरले. तर मित्रांनो ह्या 24 संवर्गाचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट म्हणजेच काय, तर निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांची मागणी हीच होती की सर रिझल्ट जाहीर करा, रिझल्ट जाहीर करा. तर ज्या पदांची एक्झाम झाली आहे म्हणजे 24 संवर्गाची एक्झाम झाली आहे त्यांची एक्झाम या ठिकाणी आता जाहीर केली, त्यांचा जो रिझल्ट आहे तो या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. कारण मित्रांनो ह्या 24 संवर्गाची एक 25 संवर्गाची एक्झाम झाली आहे, त्यापैकी मित्रांनो 24 संवर्गाचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. आणि रिझल्टसाठी मित्रांनो जी कारवाई आहे ती कारवाई या ठिकाणी तात्काळ सुरू करावी असे मित्रांनो आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि तो संपर्क साधून मित्रांनो तात्काळ ही संपूर्ण कारवाई सुरू करायची असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो आता काय झालं आहे, तर तुमचं जे ग्रामसेवक, आरोग्यसेविका या पदाची एक्झाम बाकी आहे, तर ह्या पदांची एक्झाम मित्रांनो बाकी असताना हा रिझल्ट आणखी जाहीर केला जाणार आहे. आणि नंतर मित्रांनो जे 5-6 वर्ग त्यांची जी एक्झाम बाकी आहे ती एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे असं सांगितलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला क्लिअरली पाहायला मिळतो की ZPमध्ये झालेल्या पदांची जी एक्झाम आहे ती एक्झामचा रिझल्ट या ठिकाणी आता जाहीर केला जाणार आहे आणि तो रिझल्ट मित्रांनो काही दिवसामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला असेल. विद्यार्थी म्हणतो की सर रिझल्ट जाहीर करा, रिझल्ट जाहीर करा, आता फायनल तुमचं ठिकाणी रिझल्ट जाहीर होणार आहे. आणि काही विद्यार्थ्यांची निराशा असेल की त्यांचं म्हणणं होतं की एकाच वेळेस एक्झाम होऊन एकाच वेळेस या ठिकाणी रिझल्ट घेतला पाहिजे. म्हणजेच मित्रांनो, आता आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका ह्या पदांचा एक्झाम मित्रांनो नंतर जाहीर होईल आणि अगोदर यांचा एक्झाम रिझल्ट जाहीर होईल. मग आता काय होणार आहे, तर विद्यार्थ्यांची मागणी होती की सर्व पदांची एक्झाम झाल्याच्यानंतरच एकत्रितपणे रिझल्ट जाहीर करा अशी मागणी होती. आता विद्यार्थ्यांनो ती मागणी या ठिकाणी मान्य होणार नाही आहे. फक्त आता विद्यार्थ्यांनो 24 वर्गाचा रिझल्ट ठिकाणी जाहीर केला जाणार आहे आणि यांची एक्झाम होणार आहे. ठीक आहे, तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. रिझल्ट डेट जर बघितलं तर रिझल्ट मित्रांनो तुम्हाला एक्सपेक्टेड जर सांगायला गेलं तर या ठिकाणी मित्रांनो जवळजवळ 1 महिन्याचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो किंवा मित्रांनो 20 दिवसांचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो जर काम चांगलं झालं तर. आणि जर मित्रांनो स्लो गतीने काम चालू झालं तर विद्यार्थ्यांनो तुमचा रिझल्ट ठिकाणी लांब होऊ शकतो. म्हणून आता विद्यार्थ्यांनो रिझल्ट कधी जाहीर होतो हे पाहावं लागणार आहे. पण ही अपडेट मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिली आहे, तुमचा रिझल्ट ठिकाणी आता जाहीर होणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.